नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मी मस्त आहे. तर आज माझ्या प्रसन्न मामा व प्रतीक्षा मामी यांच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झालं आहे. माझ्याकडून त्यांना लग्न वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज मी माझ्या प्रतीक्षा मामीबद्दल खूप छान व मजेदार असं काही सांगणार आहे. पहिल्यांदा जेव्हा आम्ही खारपाड्याला गेलो तेव्हा तिचा हसरा चेहरा आम्हा सर्वांना खूपच आवडला. तिने पहिली डिश जेव्हा कांदेपोहे बनवले, ते कांदेपोहे खूप छान झाले होते. असे कांदेपोहे मी कधीच खाल्ले नव्हते, पण त्यानंतर ते कांदेपोहे कधी तिने बनवलेच नाही. ती दरवेळी प्रसाद मामाला काय दाबताव दादा असं म्हणत असते. काय दाबताव हे वाक्य आता आम्ही ब्रीद वाक्य म्हणून घोषित करणार आहोत. माझी मामी खूप छान, सुंदर व प्रेमळ आहे. मी तिला आज सांगू इच्छितो की तुझा हसरा चेहरा कायम असाच ठेव. Once again happy anniversary. Thank you.